श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवेकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त सर्वांनी गुरुचरित्र पारायण याची सप्ताहामध्ये सेवा नक्की रुजू का रुजू करावी. खूप जणांचे प्रश्न आहेत, खूप जणांचे विचार वेगवेगळे आहेत, खूप जणांना ही सेवा करायची आहे, पण प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काहीतरी अडचण आहे किंवा घरामध्ये नॉनव्हेज खातात, कुठलं तरी व्यसन आहे, तर त्यांच्या घरी गुरुचरित्राचं पारायण केलं तर चालतं का, याबाबतचे बरेचसे प्रश्न प्रश्न आहेत. याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. येणारे नवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं की गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणारी व्यक्ती ही स्वतःच खूप भाग्यवंत असते. ज्याच्या नशिबात स्वामी समर्थ महाराजांची सेवा लिहिलेली आहे किंवा जो सेवेकरी अशा व्यक्तीला गुरुचरित्र पारायण पारायण यांच्या ग्रंथाचं पारायण करण्याचे भाग्य मिळतं. असं कोणीही कोणत्याही प्रकारे कितीही ठरवलं तरी ती सेवा ज्याच्याकडून स्वामींना करून घ्यायची आहे त्यांच्याकडूनच स्वामी करून घेतात. आणि गुरुचरित्र पारायण असू द्या, स्वामीचरित्र असू द्या किंवा दुर्गा सप्तशती ग्रंथ असू द्या, या सर्व ज्या ग्रंथाचं आपण पठण करतो, पारायण करतो, तर या सेवा आपल्याकडून स्वामी महाराज करून घेत असतात. खूप जणांचे प्रश्न आहेत की पारायण कुठे करायचं, केव्हा करायचं आणि घरी करायचं का? घरी करायचं असेल तर मग जर घरी नॉनव्हेज बनत असेल तर किंवा नॉनव्हेज खाण्यात येत असेल तर बऱ्याच जणांच्या तर त्यांनी पारायण करा. बघा, ज्यांना पारायण करायचं आहे त्यांना कुठल्याच प्रकारचं असं कारण घरामध्ये किंवा जेव्हा आपण पारायण करतो तेव्हा घरातील वातावरण हे प्रसन्न होत असतं किंवा म्हणतात की आमच्या घरात नॉनव्हेज खातात, हे खातात, ते खातात. तुम्ही एकदा पारायणाला बसून बघा, तुमच्या घरातील व्यसनाधीनता ही त्या सात दिवसानंतर तुम्हाला कायमची नाश पावलेली दिसेल. कारण कसं असतं माहिती का, जोपर्यंत तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणार नाही तोपर्यंत तुम्हाला अनुभूतीही त्याची मिळणार नाही. तर पारायण करायचं आहे त्यांना कुठल्याच प्रकारचं असं कारण घरामध्ये समजा जेव्हा आपण पारायण करतो तेव्हा घरातील वातावरण हे प्रसन्न होत असतं, पण काही अडचणींमुळे महिलांना काही सेवा करायच्या आहेत असो किंवा पुरुष सेवेकरी अस असतील त्यांना कुठल्या ना कुठल्या का कार्य म्हणजे कुठल्या ना कुठल्या कारणामुळे अडचण येत असतील तर अशाच वेळेला सेवेकरी आपले घर सोडून मठामध्ये केंद्रामध्ये जाऊन सेवा करतात. कारण त्याच्यामागे एक असतं की काही महिलांना घरचे गुरुचरित्राचे पारायण करण्यास मनाई करत असतात किंवा कुठल्याच प्रकारची सेवा करू देत नाहीत, बंधनं घालतात. तर काही महिलांना घरात नॉनव्हेज बंद करता येत नाही. आणि काही महिलांच्या घरात आध्यात्मिक वातावरण असल्यामुळे बऱ्याचशा महिला नसल्यामुळे आध्यात्मिक वातावरण नसल्यामुळे बऱ्याचशा महिला ह्या केंद्रामध्ये जाऊन आपली सेवा रुजू करत असतात, ज्यांची इच्छा असते त्या. तर दत्त महाराजांची सेवा जर आपल्या घरात करायचं असेल तर आपल्याला आपल्या घरातील वातावरण हे खूप शुद्ध ठेवावे लागेल. आणि दत्त महाराज दत्त महाराज सहजासहजी आपलं गुरुचरित्र पारायण हे निर्विघ्नपणे पा पार पाडतील. तर गुरुचरित्र पारायण कुठल्या तरी प्रकारचे आपण गुरुचरित्र पारायण वर्षातून एक तर दोनदा करतो. दत्त जयंती ज्या वेळेला असते त्यावेळेला एकदा करतो आणि स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी असते त्यावेळेला आपण गुरुचरित्र पारायण करत असतो. त्यामुळे प्रत्येक सेवेकऱ्यांनी हा ग्रंथ गुरुचरित्र पारायण याचे ग्रंथाचं पठण करणं खूप अत्यावश्यक आहे. आणि जर कोणाच्या घरी नॉनव्हेज वगैरे खात असतील तर सात दिवस त्या गोष्टी टाळण्या गोष्टी करण्यास टाळायच्या आहे. जे कोणी खात असेल त्यांना समजून सांगा की मी हे गुरुचरित्र पारायण करत आहे, तर त्यामुळे तुम्ही जे काही तुमचं चाललं आहे सात दिवस ते बंद करा. जर तेही होत नसेल तर तुम्ही तुमचा निषेध दृढ ठेवा, तुम्ही तुमची सेवा करा, ज्यामुळे तुम्हाला स्वामी महाराज असतील, दत्त महाराज असतील, ते कुठलीच अडचण येऊ देणार नाहीत. दिंडोरी प्रणित गुरुचरित्र हा ग्रंथ महिला वर्गाने त्याचं पारायण करायचं आहे. मोठ्या गुरुचरित्राचं पारायण महिला वर्गाने करायचं नाही आहे. गुरुचरित्राचं पारायण करत असताना कुठल्याच प्रकारची शंका कुशंका मनात आणायची नाही. कुठल्याच प्रकारचा कुठल्याच प्रकारची भीती ही मनात येऊ देऊ नका. असं केल्यानं काय तसं होईल, तसं केल्यानं असं होईल, असं हे तुम्ही गुरुचरित्र पारायणाला बसताना हा विचार न करता गुरुचरित्र पारायणाला बसा, तेव्हा तुमच्या सर्व अडचणी समस्या ह्या नव्याण्णव टक्के ह्या दूर झालेल्या असतात. त्यामुळे तुम्ही कुठल्याच प्रकारचा अविचार, कुठल्याच प्रकारची शंका मनात आणू नये आणि भीतीही कुठल्या प्रकारची बाळगू नये. गुरुचरित्र पारायण करत असताना तुम्ही शुद्ध मनाने आणि शुद्ध अंतःकरणाने ज्या वेळेला तिथे बसतात ना, त्यावेळेला स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा तुमच्याकडूनही गुरुचरित्र पारायण हे पूर्ण करून घेत असतात. गुरुचरित्र पारायण वाचत असताना आपण असं म्हणायचं की महाराज माझ्यासोबत या आणि माझं गुरुचरित्र पारायण हेच तुम्हीच पूर्ण सिद्धीस न्या. एवढीच प्रार्थना आपल्याला दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना करायची आहे. आपल्या प्रार्थनेमुळे आपलं जे गुरुचरित्र पारायण आहे ते निर्विघ्नपणे पार पडत असतं. गुरुचरित्र पारायण याची सुरुवात ही आधीपासून तुम्ही नियोज नियोजन करायचं आहे की मला पारायणाला ह्या ह्या दिवशी ब बसायचं आहे. असं तुम्ही घरात सांगायचं की मला वीस तारखेपासून गुरुचरित्र पारायणाला बसायचं आहे. तर गुरुचरित्र पारायणाला बसत असताना आधीपासूनच नियोजन करायचं की घरात काही अडचणी जर येणार असतील किंवा त्या व्यक्तीने आपल्या पद्धतीने हँडल करायची ते बघायचं आहे. कारण कसं असतं की गुरुचरित्र पारायण करणं ही खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे आणि ही गोष्ट आपल्याला जर प्राप्त करायची आहे तर आपल्याला आपल्या घरातील माणसांना आपल्या घरातील येणाऱ्या अडचणींवर मात कशी करायची किंवा आपल्या माणसांना कसं समजून सांगायचं याचं काम आपल्याला करायचं आहे. हे सर्व सांगण्याचं कारण एकच आहे की गुरुचरित्र ग्रंथ ज्या ताईकडे आहे त्यांच्याकडे त्यांना ही सेवा सहजपणे शक्य होईल. पण नियोजित का बरं करावी ते मी त्याबाबत आता हे सांगत आहे की नियोजन यासाठी करावं लागतं की ज्यांच्याकडे हा ग्रंथ आहे त्यांना हे श सहज शक्य आहे की ते ग्रंथाचं पारायण करतील. पण ज्यांच्याकडे सहजपणे स्वतःचा ग्रंथ घेऊन पारायणाला बसता येईल, पण ज्यांच्याकडे ग्रंथ नाही त्यांनी आजच जाऊन ग्रंथ घेण्या घ्यायला काहीच हरकत नाही. किंवा नसेल तर तुमच्याकडे आजूबाजूला ज्यांच्याकडे जर एक्स्ट्रा गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ गुरुचरित्र ग्रंथ असेल त्यांना ती सेवा करायची काही अडचणीमुळे त्यांना श सेवा करणं शक्य नसेल तर अशा व्यक्तींकडून तुम्ही गुरुचरित्र ग्रंथ उपलब्ध करून घ्या घेऊ शकता. कारण हे आधीच यामुळे सांगण्यात येत आहे की कारण एकोणावीस एप्रिलला आपल्याला गाईला आणि तीन श्वानांना घास द्यायचा आणि वीस एप्रिलपासून आपल्याला गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची आहे. गुरुचरित्र पारायण हे सात दिवसांचं आहे. तर गुरुचरित्र पारायणाच्या वेळेला सात दिवस कुठल्याच प्रकारचं नॉनव्हेज असेल, व्यसनाधीन असेल, कुठल्याच प्रकारचं व्यसन दुसरं काहीही, तर त्या व्यसन करायचं नाही याची सक्ती तुम्ही करा की हे करायचं नाही आहे, आपल्याला आपल्या गुरुचरित्र पारायण करायचं आहे तर ते पूर्णपणे आपलं घर हे सात्विक असावं. आपल्या घरातील घर हे तुम्ही स्वच्छ करा आणि त्यानंतर सात दिवस आपल्याला आपल्या पोथीजवळ गोमूत्र ठेवायचं आहे. आपल्या घरामध्ये गोमूत्र सतत शिंपडायचं आहे. केंद्रात बसत असाल तर गुरुचरित्र पारायण करून जेव्हा आपण घरी जातो त्यावेळेला आपण कुठून जातो, कशा रस्त्यावरून जातो, कोणासोबत जातो किंवा वेटाळा असलेली व्यक्ती आपल्यासोबत असते, महिला असते, अशा वेळेला आपण घरात शिरण्या अगोदर आपल्या पायावर आ आपल्या अंगावर गोमूत्र शिंपडायचं आहे. जेव्हा आपण घरातून बाहेर जातो तेव्हा आपण पारायण पारायणाला बसतो, त्याच्या आधीही आपल्याला गोमूत्र शिंपडायचं असतं आणि स्वतःच्या अंगावर पण ही गोष्ट केंद्रामध्ये गे गेले तर नित्यनियमाने करावीच लागते. पण जर कोणी घरी करणार असेल तर गुरुचरित्र पारायण तर त्यांनी देखील हा नियम कटिबद्धतेने पाळावा. जे कोणी घरात करणार असेल आणि घरात गुरुचरित्र पारायण करावं, घरात जर तुम्ही गुरुचरित्र पारायण केलं तर तुमचं घरातील वास्तुदोष हा नक्की कमी होईल आणि वास्तुदोषच राहणार नाही, मी असं म्हणते, असं मला वाटतं. आणि त्यातल्या त्यात बघा, ज्यांना मठामध्ये केंद्रामध्ये करायचं आहे त्यांनी केंद्रामध्ये करू शकता. औदुंबराच्या झाडाखाली जर तुम्ही गुरुचरित्र पारायण केलं तर ते तुमचं खूप भाग्य म्हणावं लागेल. ही खूप भाग्याची गोष्ट आहे की ज्यांना औदुंबराच्या झाडाखाली गुरुचरित्र पारायणाला बसता येणार आहे.
सर्व दो दोष दूर करण्याची ताकद आपल्याला या ग्रंथामध्ये आहे, आपल्या गुरुमध्ये आहे, आपल्या गुरुचरित्रामध्ये आहे. तर आपल्याच नशिबातील काही दोष असतील ते देखील आपल्या या गुरुचरित्र पारायणाच्या ग्रंथामुळे, आपल्या या पारायणामुळे आपल्याला लगेच अनुभव यायला लागतील. सुरुवात होईल. ज्यांना घरात जमत असेल त्यांनी तर घरातही करू शकता. जेवढ्या वेळेस गुरुचरित्र वाचाल तेवढ्या वेळेस तुम्हाला नवीन अनुभूती येत राहील. तुम्हाला नवीन गुरूंच्या गुरुच चरित्र ग्रंथातील सार हा वेगवेगळ्या पद्धतीने समजला जाईल. असं नाही की आज मी गुरुचरित्र वा वाचलं वाचलं आणि दत्त मला समजले, तसं नाही. प्रत्येक वेळेला प्रत्येक अध्यायामध्ये अनुभव वेगवेगळे येत असतात, वेगवेगळा सार आपल्याला समजत जातो आणि हे काहीतरी नवीन आहे हे प्रत्येक वेळेला तुम्हाला त्याचा अनुभव येईल. तो ग्रंथ तेच अध्याय, तोच ग्रंथ असतो, तेच अध्याय असतो, पण तरी प्रत्येक वेळेला येणारी प्रचिती ही वेगळी असते. स्वामींच्या लीला आगाध आहेत. आणि गुरुचरित्र पारायणाचं ग्रं ग्रंथाचं आपण पारायण ज्या वेळेला करतो त्यावेळेला तुम्हाला असा अनुभव येईल की ज त्या सात दिवसामध्ये तुमच्या घरामध्ये कटकट सुरू होणार, वाद सुरू होणार, सतत वाद होत राहणार आहेत, कटकट होणार आहे, कुठल्या ना कुठली अडचण आपल्यावर येणार आहे. जोपर्यंत तुमचा विश जोपर्यंत तुमचा निश्चय ठाम आहे तोपर्यंत तुम्हाला कोणीही गुरुचरित्र पारायण करण्यापासून रोखू शकत नाही. गुरुचरित्र पारायण करत असताना आपण एक लक्षात ठेवायचं की आपण खोटं बोलायचं नाही, आपण कोणाची निंदा नालस्ती करायची नाही आणि काय हे तर कायमच करायचं नाही, कोणाचाही अपमान आपल्याकडून होऊ द्यायचा नाही. मेन म्हणजे आपण मौनव्रत धारण करायचं आहे. आपण मनापासून सेवा करायची. आपलं सर्व काही स्वामी पाहत आहेत. आपल्याला न होणारा त्रास होणारा त्रास स्वामींपर्यंत पोहोचतो आणि स्वामी त्यातून मार्ग आपल्यासाठी काढणार आहेत. त्यामुळे कुठल्याच प्रकारची चिंता, कुठल्याच प्रकारचं भय, भीतीने भीती न बाळगता गुरुचरित्र पारायणाला बसायला हरकत नाही. महाराजांना आपण साकडं घालायचं की महाराज माझ्याकडून गुरुचरित्र पारायण करून घ्या, माझ्याकडून ही सेवा तुम्ही करून घ्या. आपले स्वामी ब्रह्मांड नायक आहेत. आपल्या स्वामींनी जर ठरवलं, तुम्ही जर तुमची इच्छा असेल तर, तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही गुरुचरित्र पारायण हे करणारच आहात. कारण तुम्ही जर स्वामींना सांगितलं की माझी अशी अडचण होत आहे, ती अडचण निवारण करण्याचं काम आपले ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज नक्की करतील, हे मी तुम्हाला याची मी गॅरंटी देते. कारण ह्या गोष्टीचा अनुभव मी मी घेतला आहे आणि त्या अनुभवातून मी तुम्हाला सांगत आहे की तुम्ही स्वामी महाराजांना कळकळीने अशी विनंती करा, स्वामी महाराजांना सांगा माझ्या अडचणी दूर करा. स्वामी महाराज नक्की यातून काहीतरी मार्ग काढतीलच. तर ही छोटीशी माहिती होती जी तुमच्यापर्यंत मला पोहोचवायची होती. आणि बऱ्याचशा कमेंट्स होत्या की कशाप्रकारे आम्ही गुरुचरित्र पारायण जर अशा अडचणी येत असतील तर कशा करा कसा करावा, तर याबद्दल हा छोटासा माझा प्रयत्न होता. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने सामूहिकरित्या आपल्या गुरुचरित्र पारायणाला बसा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.